स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा 7 जय जय स्वामी समर्थ सांगणार आहे ज्या आयुष्यात कोणालाही कधीही सांगू नयेत.
जय जय स्वामी समर्थ.
जर तुमचं स्वप्न मोठं असेल, प्रतिष्ठा टिकवायची असेल आणि लोकांमध्ये आदर मिळवायचा असेल तर काही गोष्टी गुप्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या काही गोष्टी अशा असतात की तुमच्याबद्दल इतरांना माहिती झाली की लोक त्याचा फायदा उचलतात, तुम्हाला कमी लेखू लागतात आणि तुम्ही संकटात सापडू शकता. हा जग वेगळा आहे. इथं प्रत्येकजण तुमच्या चुका शोधत असतो आणि कधीकधी आपणच त्यांना माहिती देऊन शत्रूसारखं बळकटी देतो. आपण कितीही जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला असतो तर काही गोष्टी फक्त स्वतःपुरत्या मर्यादित ठेवाव्यात, कारण त्या गोष्टी एक दिवस तुमच्या आयुष्याला गुंतवून टाकू शकतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या 7 गोष्टी कोणालाही न सांगणं का गरजेचं आहे हे नीट समजून घ्या. पहिली गोष्ट ही तुमच्या कमजोरी आणि दुर्बल बाजू. तुमचं एखादं मानसिक किंवा भावनिक कमकुवत स्थान हे दुसऱ्यांना कळालं की लोक त्याचाच फायदा घेतात, त्या बाजूने ते हल्ला करतात. जसे की तुम्हाला राग पटकन येतो तर लोक मुद्दाम त्या गोष्टी करतात. म्हणून कमकुवत बाजू लपवा आणि त्यावर काम करा. दुसरी गोष्ट, तुमचं स्वप्न आणि भविष्याची योजना. स्वप्न मोठी असावीत पण त्याची चर्चा फुकट नको, कारण बऱ्याच लोक तुमचं ध्येय ऐकून तुम्हाला गोंधळात टाकतात, हसतात किंवा टोकून मागं खेचतात. योजना शांततेत पार पाडा आणि यश झाल्यावरच जगासमोर या. तिसरी गोष्ट, तुमचं वैयक्तिक आयुष्य आणि नातेसंबंध. आज अनेक लोक आपलं प्रेम जीवन किंवा नातेसंबंध सोशल मीडियावर टाकतात, पण जग हे तुमच्या आनंदात डंक घालायला तयारच बसलेलं असतं. अफवा पसरवणारे, द्वेष करणारे लोक नातं बिघडवतात. म्हणून नातं जपा, पण ते गुपित ठेवा. तुमचे आर्थिक सामर्थ्य, तुमच्याकडे किती पैसा आहे, कोणती संपत्ती आहे हे जगाला दाखवलं तर तुम्ही फक्त स्वार्थी लोकांना खेचून आणता. लोक तुमचा फायदा घेतात आणि तुमचा सच्चा सन्मान करत नाहीत. पैसा आहे हे सांगण्यापेक्षा शिस्तीत वागा. पाचवी गोष्ट, तुमचं दान, मदत किंवा सेवा. जर तुम्ही कुणाला मदत करत असाल, गरिबांना अन्न, गरजूंना पैसा देता, तर त्याचं प्रत्यक्ष प्रदर्शन नको. खरं पुण्य तेच जे गुप्तपणे केलं जातं. प्रशंसेसाठी केलेलं दान हे केवळ देखावा ठरतं.
सहावी गोष्ट, तुमच्या घरातील वाद आणि कुटुंबातील समस्या. प्रत्येक कुटुंबात काही ना काही ताणतणाव असतो, पण ते बाहेर सांगितलं की लोक हसतात, बदनामी करतात. घरातली गोष्ट घरातच सोडवाव्यात. सातवी गोष्ट अशी की तुमच्या भीती, असुरक्षा आणि मानसिक त्रास. तुम्हाला काय घाबरवतं, काय चिंता आहे हे इतरांना कळालं तर ते लोक तुमचं मनोधैर्य तोडतील. भीती आपल्या आत ठेवा आणि जगासमोर आत्मविश्वास दाखवा. आता हे लक्षात ठेवा, स्वतःचं आयुष्य गुप्त ठेवा. जितकं कमी लोकांना माहीत तितकं तुम्ही सुरक्षित राहता. माणूस तेव्हाच असुरक्षित होतो जेव्हा स्वतःबद्दल तर आता सावध व्हा. काय करावं? तुमचं दुर्बल स्थान लपवू नका, त्यावर काम करा, आत्मविश्वास वाढवा, मन शांत ठेवा आणि तुमचं यश बोलू लागेल. जेवढं तुम्ही स्वतःबद्दल कमी बोलता तेवढं जगाला तुम्हाला समजणं कठीण जातं आणि तेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. जर ही गोष्ट तुमच्या मनाला पटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर अनुभवाच्या गोष्टी, स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा 7 गोष्टी सांगणार आहे ज्या आयुष्यात कोणालाही कधीही सांगू नयेत. जर तुमचं स्वप्न मोठं असेल, प्रतिष्ठा टिकवायची असेल आणि लोकांमध्ये आदर मिळवायचा असेल तर काही गोष्टी गुप्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या काही गोष्टी अशा असतात की तुमच्याबद्दल इतरांना माहिती झाली की लोक त्याचा फायदा उचलतात, तुम्हाला कमी लेखू लागतात आणि तुम्ही संकटात सापडू शकता. हा जग वेगळा आहे. इथं प्रत्येकजण तुमच्या चुका शोधत असतो आणि कधीकधी आपणच त्यांना माहिती देऊन शत्रूसारखं बळकटी देतो. आपण कितीही जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला असतो तर काही गोष्टी फक्त स्वतःपुरत्या मर्यादित ठेवाव्यात, कारण त्या गोष्टी एक दिवस तुमच्या आयुष्याला गुंतवून टाकू शकतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या 7 गोष्टी कोणालाही न सांगणं का गरजेचं आहे हे नीट समजून घ्या. पहिली गोष्ट ही तुमच्या कमजोरी आणि दुर्बल बाजू. तुमचं एखादं मानसिक किंवा भावनिक कमकुवत स्थान हे दुसऱ्यांना कळालं की लोक त्याचाच फायदा घेतात, त्या बाजूने ते हल्ला करतात. जसे की तुम्हाला राग पटकन येतो तर लोक मुद्दाम त्या गोष्टी करतात. म्हणून कमकुवत बाजू लपवा आणि त्यावर काम करा.
दुसरी गोष्ट, तुमचं स्वप्न आणि भविष्याची योजना. स्वप्न मोठी असावीत, पण त्याची चर्चा फुकट नको. कारण बऱ्याच लोक तुमचं ध्येय ऐकून तुम्हाला गोंधळात टाकतात, हसतात किंवा टोकून मागं खेचतात. योजना शांततेत पार पाडा आणि यश झाल्यावरच जगासमोर या. तिसरी गोष्ट, तुमचं वैयक्तिक आयुष्य आणि नातेसंबंध. आज अनेक लोक आपलं प्रेमजीवन किंवा नातेसंबंध सोशल मीडियावर टाकतात, पण जग हे तुमच्या आनंदात डंक घालायला तयारच बसलेलं असतं. अफवा पसरवणारे, द्वेष करणारे लोक नातं बिघडवतात. म्हणून नातं जपा, पण ते गुपित ठेवा. तुमचे आर्थिक सामर्थ्य, तुमच्याकडे किती पैसा आहे, कोणती संपत्ती आहे हे तर तुम्ही फक्त स्वार्थी लोकांना खेचून आणता. लोक तुमचा फायदा घेतात आणि तुमचा सच्चा सन्मान करत नाहीत. पैसा आहे हे सांगण्यापेक्षा शिस्तीत वागा. पाचवी गोष्ट, तुमचं दान, मदत किंवा सेवा. जर तुम्ही कुणाला मदत करत असाल, गरिबांना अन्न, गरजूंना पैसा देता, तर त्याचं प्रत्यक्ष प्रदर्शन नको. खरं पुण्य तेच जे गुप्तपणे केलं जातं. प्रशंसेसाठी केलेलं दान हे केवळ देखावा ठरतं. सहावी गोष्ट, तुमच्या घरातील वाद आणि कुटुंबातील समस्या. प्रत्येक कुटुंबात काही ना काही ताणतणाव असतो, पण ते बाहेर सांगितलं की लोक हसतात, बदनामी करतात. घरातली गोष्ट घरातच सोडवाव्यात. सातवी गोष्ट अशी की तुमच्या भीती, असुरक्षा आणि मानसिक त्रास. तुम्हाला काय घाबरवतं, काय चिंता आहे हे इतरांना कळालं तर ते लोक तुमचं मनोधैर्य तोडतील. भीती आपल्या आत ठेवा आणि जगासमोर आत्मविश्वास दाखवा. आता हे लक्षात ठेवा, स्वतःचं आयुष्य सुरक्षित राहता. माणूस तेव्हाच असुरक्षित होतो, उघडं करतो. तुम्ही ह्या चुका केल्या आहेत का? कधी तुमचं स्वप्न, नातं किंवा भावना दुसऱ्यांशी शेअर केल्या आहेत का आणि मग त्याचा त्रास भोगावा लागलाय का? तर आता सावध व्हा. काय करावं? तुमचं दुर्बल स्थान लपवू नका, त्यावर काम करा, आत्मविश्वास वाढवा, मन शांत बोलू लागेल. जेवढं जगाला तुम्हाला समजणं कठीण जातं आणि तेच तुमचं खरं सामर्थ्य. मनाला पटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर अनुभवाच्या गोष्टी, स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा 7 गोष्टी सांगणार आहे ज्या आयुष्यात कोणालाही कधीही सांगू नयेत. जर तुमचं स्वप्न मोठं असेल, प्रतिष्ठा टिकवायची असेल आणि लोकांमध्ये काही गोष्टी गुप्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या काही गोष्टी अशा असतात की तुमच्याबद्दल इतरांना माहिती झाली की लोक त्याचा फायदा उचलतात, तुम्हाला कमी लेखू लागतात आणि तुम्ही संकटात सापडू शकता. हा जग वेगळा आहे. इथं प्रत्येकजण तुमच्या चुका शोधत असतो आणि कधीकधी आपणच त्यांना माहिती देऊन शत्रूसारखं बळकटी देतो. आपण कितीही जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला असतो तर काही गोष्टी फक्त स्वतःपुरत्या मर्यादित ठेवाव्यात, कारण त्या गोष्टी एक दिवस तुमच्या आयुष्याला गुंतवून टाकू शकतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या 7 गोष्टी कोणालाही न सांगणं का गरजेचं आहे हे.